हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयात अहिल्याबाई होळकर पास योजनेअंतर्गत कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थिनींना मोफत पास वाटप करण्यात आले. यावेळी प्राचार्य स्मिता क्षीरसागर यांच्या हस्ते एस टी महामंडळाचे समन्वयक अंबाजी छपेकर यांचा सत्कार करण्यात आला. शिक्षणासाठी ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थिनींना महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडून सोय करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत महामंडळाने राज्यातील महाविद्यालयीन शिक्षण घेत असलेल्या ग्रामीण विद्यार्थिनींसाठी मोफत पास उपलब्ध करून दिले आहेत. खेड्यात शिक्षणाची सोय नसल्याने शिक्षणापासून वंचित राहणाऱ्या विद्यार्थिनींसाठी ही योजना लाभदायक असून खेड्यातील प्रतिभाशक्ती राष्ट्रविकासात नक्की योगदान देईल, असे मत हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या स्मिता क्षीरसागर यांनी व्यक्त केले. यावेळी कनिष्ठ महाविद्यालयाचे ज्येष्ठ पर्यवेक्षक कुंभार सर, पर्यवेक्षक राऊत सर, चालू शैक्षणिक वर्षाचे कार्याध्यक्ष फुटाणे सर, विभाग प्रमुख नडखांबे व कापसे तसेच इतर शिक्षक उपस्थित होते.
प्रातिनिधिक स्वरूपात आपण काल एस टी महामंडळाच्या वतीने अहिल्याबाई होळकर पास योजनेअंतर्गत अ, आपल्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये शिकणारे जे विद्यार्थिनी आहेत त्यांच्यासाठी पास योजना अ, चालू झालेली आहे. कारण गेले तीन चार वर्ष महामंडळाचं आपल्याकडं सहकार्य आहेतच आहे, पण कमी वेळेतच काल येऊन आज आपल्या आपल्यासाठी इथं पास देत आहेत. मी महामंडळाचे अधिकारी या ठिकाणी आलेत, मी त्यांचं स्वागत करतो आणि आपल्या कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने आपण त्यांचा सत्कार करूया. आणि आपल्या म्हणजे या वर्षाचे कार्याध्यक्ष फुटाणे सर आणि आपले माजी सहकारी अ, प्राध्यापक धनीकुमार बिराज सर आणि हे काम ज्यांच्याकडे आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.